तर आज आपण मस्त अशी अक्षय तृतीया स्पेशल अशी थाळी पाहणार आहोत. तर त्यामध्ये मस्त असा थंडगार आमरस आणि त्याचबरोबर मशरूमची भाजी, वालाच्या शेंगाची भाजी, वरण आणि भात आणि त्याचबरोबर कांदा भजी आणि टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या देखील पाहणार आहोत आणि तांदळाचे पापड देखील पाहणार आहोत.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाळी पाहणार आहोत. तर आज आपण कमी मेहनतीमध्ये कमी मसाल्यातील अगदी झटपट होणारी एका तासामध्ये ही थाळी होते. चला तर मग बघूयात अक्षय तृतीया स्पेशल थाळी.
तर त्यासाठी आपण पहिला कुकर लावून घेऊयात. तर मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी मसूरची डाळ घालून घेतली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घालून घ्यायची. तुरीच्या डाळीचा मी इथे वापर नाही केलेला. आता ही डाळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. त्याचबरोबर मी इथे दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, ते पण आपण आता व्यवस्थित धुवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर मी इथे तांदूळ आणि डाळी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तांदूळ एक वाटी घेतला होता तर त्याला मी एक ग्लास पाणी घातलेला आहे भात शिजवण्यासाठी आणि डाळीला पण एक वाटी डाळ घेतली होती तर त्याच्यासाठी मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे डाळ शिजवण्यासाठी. त्यानंतर डाळीमध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत, त्या डाळीमध्ये टाकून द्यायच्या. त्यानंतर एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तो पण टाकून द्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. त्याचबरोबर भाताच्या डब्यामध्ये पण एक चमचा मीठ घालून घ्यायचे आणि मिक्स करायचे. आता डाळ पण मिक्स करून घ्यायची. कुकर लावताना आपल्याला सगळ्यात आधी डाळीचा डबा ठेवून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला तांदळाचा डबा ठेवून घ्यायचा आहे. आता आपण कुकर लावून घेऊयात. आपण आता तांदूळ आणि डाळीचा डब्बा कुकरमध्ये घालून घेऊयात. मी कुकरमध्ये अगोदरच एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. मी गॅस पेटवून गॅसवरती कुकर ठेवून घेतलेला आहे. तर आता कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर लावून झालेला आहे. त्यानंतर आपण वालाच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पावशेर वाल घेतलेला आहे, तो मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे व्यवस्थित आणि दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. मी धुवून चाळणीमध्ये असा ठेवलेला आहे. तर आता आपण वालाच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर त्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चार ते पाच तिखट हिरवी मिरची मी इथे वापरलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता हे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे वालाच्या शेंगासाठी. आता आपलं वाटण तयार आहे, तर आपण आता वालाच्या शेंगा करून घेऊया. तर इथे आपण वालाच्या शेंगा बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालून घेऊया. मिक्स करायचे. हा वाटलेला मसाला एक मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे एक मिनिट झालेला आहे. वालाच्या शेंगासाठी मसाला आपला इथे परतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ह्या धुवून ठेवलेल्या वालाच्या शेंगा घालून घ्यायच्या आणि मिक्स करायचंय. मी ह्या वालाच्या शेंगामध्ये हळद टाकलेली नाही. तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी वालाच्या शेंगा बनवताना हळद अजिबात वापरत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. ह्या वालाच्या शेंगा पाणी न घालता शिजल्या जातात, त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण पाणी नाही घालणार आहेत. फक्त आपण वाफेवरती ह्या शेंगा शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजत असताना अधनमधनं त्याला स्ट्रे करत राहायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहे. ते बघू शकता आपली भाजी देखील शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आता ही भाजी आपण साईडला ठेवून घेऊया. आपली वालाच्या शेंगाची भाजी देखील तयार झालेली आहे. त्यानंतर आपण मशरूमची भाजी कशी बनवायची हे देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दीडशे ग्रॅम मशरूम घेतलेले आहे. हे मशरूम मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर एका मशरूमचे मी असे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर मी ते व्यवस्थित चिरून घेतलेले आहे चाकूने. आता मशरूमची भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर आपण इथे मशरूमची भाजी करतोय, तर त्यासाठी मी इथे गॅस पेटवून कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती. ती व्यवस्थित तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे मोहरीचं तेल टाकून घेत आहे. तेल आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये चमचा जिरे घालून घ्यायचे. मी इथे एका मोठ्या कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मी इथे कांदा एक मिनिट परतवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेऊया. दोन ते तीन तेजपत्त्याची पानं, तीन दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे, दोन लवंगा घालून घ्यायच्या आणि दोन हिरवी विलायची घालून घ्यायची. मिक्स करायचे एकदा. त्याचबरोबर आपण साईडला कुकर लावला होता, कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरचा गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर मी इथे दोन मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊयात आपण. एक चमचा लाल तिखट, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धना पावडर, त्यानंतर एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा हळद घालून घ्यायची. मिक्स करायचे ते मसाले एकदा. आज आपण एकदम कमी मसाल्यातील आणि झटपट होणाऱ्या भाज्या पाहणार आहोत. तर आज आपण मशरूमची भाजी पण अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहोत, कमी मसाल्यातील आणि झटपट होणारी. तर आता आपण काही बेसिक मसाले याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. मसाले आणि टोमॅटोची प्युरी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहे सुके मसाले आणि टोमॅटोची प्युरी. त्याच्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आणि त्याचबरोबर मी इथे मशरूम चिरून ठेवले होते अगोदरच, ते टाकून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेत आहे अर्धा ग्लास. मिक्स करायचं एकदा भाजी. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ठेवू शकता. तुम्हाला भाजी कितपत घट्ट हवी आहे, कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. पण मी ही भाजी घट्टच बनवणार आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. आता ही भाजी मी दोन ते तीन मिनिटं शिजवून देणार आहे. भाजी शिजताना मीडियम गॅस ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपली मशरूमची भाजी किती मस्त अशी दिसत आहे, व्यवस्थित शिजलेली आहे. आणि मशरूमच्या भाजीला कलर देखील बघू शकता किती छान आलेला आहे. मिक्स करून घेऊयात एकदा. भाजी एकदा मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. मी हातावरती चोळून टाकत आहे. आणि त्याचबरोबर मी इथे फ्रेश क्रीम घेतलेली आहे अर्धी वाटी, ती घालून घ्यायची आहे. क्रीम घातल्याच्या नंतर भाजी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. तुम्ही जर फुल गॅस करून जर क्रीम टाकली तर क्रीम भाजीमध्ये फाटते. मी इथे क्रीम टाकून घेतलेली आहे. बघू शकता क्रीम टाकल्याच्या नंतर आपल्या भाजीला किती छान असा कलर आलेला आहे. आता भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करायचे.
तर इथे बघू शकता आपली मशरूमची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. आता त्याचबरोबर इथे आपण कुकर लावून घेतला होता, कुकर पण आपला थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. तर बघू शकता भात पण किती व्यवस्थित आता शिजले गेलेला आहे. आता आपण कुकरमधनं डबे वरती काढून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपला भात किती पांढरा शुभ्र असा झालेला आहे. अजिबात याच्यावरती हळद किंवा वरणाचा कलर आलेला नाहीये. आपण कुकर लावताना अगोदर खाली डाळीचा डब्बा लावायचा आहे आणि नंतर भाताचा डब्बा लावून घ्यायचा आहे. तर आता भात शिजलेला भात आपण साईडला ठेवून घेऊया. आणि ते डाळ देखील बघू शकता किती व्यवस्थित आपली शिजल्या गेलेली आहे. ह्या मिरच्या आता आपण काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या डाळीला आपण फोडणी देऊन घेऊया. वरणाला फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती गॅस पेटवून कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. चार ते पाच पाकळ्या अशा कापून घेतलेल्या आहे. तुम्ही हवं तर ठेचून देखील घालू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची, करून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये ही शिजलेली डाळ घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची एकदा. बघू शकता आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्हाला वरण कितपत घट्ट हवंय, कितपत पातळ हवंय त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि वरण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही असं ठेवलेलं आहे मी. आपण वरणामध्ये शिजतानाच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी इथे मीठ टाकलेलं नाही. तुम्ही चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ शकता. मीडियम गॅसवरती वरणाला आपल्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता वरणाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि आपलं इथं वरण देखील तयार झालेलं आहे. आता आपण पुऱ्या तयार करून घेऊया. पुरीसाठी पीठ मळून घेऊया. तर मी इथे चाळणीमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. हे मी आता चाळून घेत आहे. हे पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे.
पुऱ्या बनवण्यासाठी पीठ घट्टच मळून घ्यायचे, जास्त सैलसर पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम असे हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी पीठ घट्टसर मळून घेतलेलं आहे. पुऱ्यासाठी अशाच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे मळलेलं पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत पुरी बनवण्यासाठी. तर इथे बघू शकता पुऱ्या तयार करण्यासाठी असे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता या पिठाच्या आपण पुऱ्या तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक पोळीपाट घेतलेला आहे. मी इथे गोळ्याला थोडंसं पीठ लावलेलं आहे. हवं तर तुम्ही इथे तेल देखील लावू शकता. ते आपण लाटून घेऊयात. पुरी लाटताना जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही लाटायची नाही, मीडियम अशी पुरी लाटून घ्यायची आहे. पुऱ्या जर पातळ लाटल्या तर त्या व्यवस्थित फुगल्या जात नाहीत आणि जास्त जाड लाटल्या तर आतून त्या कच्च्या राहतात, व्यवस्थित तळल्या जात नाहीत. त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथे एवढ्या जाडीच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पुऱ्या करून आपल्याला घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे मी दुसरे राहिलेल्या पुऱ्या करून घेत आहे. ते बघू शकता मी अशा प्रकारे पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. आता आपण लाटून घेतलेल्या पुऱ्या तळून घेऊयात. तर पुऱ्या तळण्यासाठी मी इथे तेल तापवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पुरी टाकून घ्यायची आहे. बघू शकता किती अशा टम्मा आपल्या पुऱ्या फुगत आहेत. पुऱ्या दोन्ही साईडने सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता बघू शकता इथे ही पुरी तळून झालेली आहे. कलर तर बघू शकता पुरीला किती सुरेख असा आलेला आहे. आता ही पुरी आपण साईडला ठेवून घेऊयात आणि दुसरी देखील पुरी इथे तळून घेऊयात त्याच पद्धतीने. शकता आपल्या किती गोल गरगरीत टम्म अशा पुऱ्या इथे तयार होत आहेत. तर मी इथे दुसरी पुरी त्याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारे आता मी राहिलेल्या पुऱ्या देखील तळून घेणार आहे. आता ही पुरी तयार झालेली आहे, तर ही पुरी आपण काढून घेऊयात. तर ते बघू शकता अशा प्रकारे किती छान अशा आपल्या पुऱ्या इथे टम्म फुगलेल्या तयार झालेल्या आहेत. तर मी इथे पुऱ्या देखील करून घेतलेल्या आहेत. आता आपण कांदा भजी करून घेऊयात.
आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण कांदा भजी करून घेऊयात. तर कांदा भजी करण्यासाठी मी अशा प्रकारे बारीक कांदा कापून घेतलेला आहे. हा कांदा आपण आता मोकळा करून घेऊयात. आता हा मोकळा केलेला कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. भज्याचं पीठ तयार करण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. मी इथं दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे त्याची पेस्ट मी ह्याच्यामध्ये एक चमचा घालून घेत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. हातावरती थोडासा चोळून टाकायचा आहे. हळद घालून घ्यायची. कांदा भजी बनवताना जास्त हळद नाही घालायची आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. आपण आज सोडा अजिबात वापरणार नाही आहोत भजे बनवण्यासाठी. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता हे मिक्स करायचंय. चिरलेला कांदा आपण मसाले टाकून पाच मिनिटं ठेवला होता, त्याला पाच मिनिटं झालेली आहेत. मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. ह्या कांद्यामध्ये आता चिरलेल्या कांद्यामध्ये लागल तसं बेसन पीठ आपल्याला घालून घ्यायचंय. पाण्याचा आपल्याला इथे वापर अजिबात करायचा नाही, कारण मीठ टाकल्यामुळे कांद्याला भरपूर पाणी सुटतं. त्यामुळे कांद्याच्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक वाटी बेसन पीठ मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता एवढं सुक्का आपल्याला इथे भज्यासाठी कांद्याचं मिश्रण तयार करायचं आहे. आता आपण याचे कांदा भजे घालून घेऊया. तर आता पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि इथे कांद्याचं बॅटर देखील आपलं तयार झालेलं आहे. आता इथे आपण अगोदर पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आपलं तेल देखील व्यवस्थित तापलेलं आहे. आपण आता भजी तयार करून घेऊया. कांदा भजी सोडताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये सोडू शकता, छोटी मोठी. मी इथे मोठीच कांदा भजी तयार करून घेतलेली आहे. तर मी इथे काही कांदा भजी तेलात सोडून घेतलेली आहे. आता हे आपण मीडियम गॅसवरती व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. तर ते बघू शकता आपले कांदा भजी व्यवस्थित तळून झालेली आहेत. आता ही कांदा भजी आपण काढून घेऊयात. आणि तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे कांदा भजी सगळी करून घेतलेली आहे. आता इथे कांदा भजी पण तयार आहेत आणि आपलं तेल देखील इथे तापलेलं आहे. आपण आता इथे तांदळाचे पापड देखील तळून घेणार आहोत. तर इथे त्याच्यामध्ये आपण पापड टाकून घेऊया.
बघू शकता किती असे व्यवस्थित आपले इथे पापड फुगत आहेत. हे तांदळाचे पापड आहेत, हे मी घरीच बनवलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊयात. तर ते बघू शकता आपले इथे पापड देखील तयार आहेत तांदळाचे. तर आपला आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. तांदळाचे पापड झालेले आहेत, पुऱ्या झालेल्या आहेत, मशरूमची भाजी देखील झालेली आहे, वालाच्या शेंगाची भाजी देखील झालेली आहे आणि डाळ भात देखील झालेला आहे. आता आपण थंडगार असा आमरस करून घेऊयात. तर आपण सगळ्यात लास्ट आता आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत, कारण आपला बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आमरस बनवताना सगळ्यात लास्ट आमरस बनवायचा, कारण ज्यावेळेस आपल्याला आमरस खायचा आहे त्याच वेळेस आमरस आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्याने आपला आमरस काळा देखील पडत नाही आणि व्यवस्थित आपला आमरस मस्त असा ताजा ताजा राहतो. तर त्यासाठी मी इथे थंड पाण्यामध्ये अर्धा तास हे आंबे अगोदरच ठेवून घेतले होते. आता हे आंबे आपण धुवून घेऊयात. तर आंबे इथे मी धुवून घेतलेले आहेत. आता आंबे आपण ह्या आंब्यांचा आता आपण वरचं साल काढून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण हे समोरचं टोक आंब्याचं काढून घ्यायचं आहे आणि आंब्याची सालं अशा प्रकारे काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सालं काढल्याने आमरस करायला खूप सोपा जातो, किंवा तुम्ही हाताने देखील अशा प्रकारे आंब्याचे साल काढून घेऊ शकता, सहज निघतात. तर इथे बघू शकता मी आंब्याची सालं काढून घेतलेली आहे. त्यानंतर रसाचं भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे हे आंबे कापून टाकायचे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी आंबे चिरून घेतलेले आहेत रसाच्या भांड्यामध्ये. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आंबे जर गोड असतील तर साखर कमी घातली तरी चालेल आणि आंबे जर थोडेसे आंबट असतील तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये साखर घालू शकता. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखर घालताना ज्यावेळेस आपल्याला आंब्याचा रस खायचा आहे त्याच वेळेस ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर ते बघू शकता अशा प्रकारे मी आमरस मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आमरस तुम्हाला कितपत घट्ट हवा आहे, कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. इथे आपला आमरस देखील तयार झालेला आहे आणि बाकीचा स्वयंपाक देखील तयार झालेला आहे. अक्षय तृतीया स्पेशल थाळी वाढून घेऊयात आपण. तर आता आपण अक्षय तृतीया थाळी लावून घेऊया. मस्त असा आपला आमरस टाकून घेऊयात आपण याच्यामध्ये.
त्याच्यावरती तूप घालून घेऊयात. मशरूमची भाजी मस्तच इथे मशरूमची भाजी झालेली आहे. त्यानंतर वालाच्या शेंगाची भाजी, त्यानंतर वरण, त्यानंतर भात, नंतर थोडंसं वरण टाकून घेऊयात भातावर. त्यानंतर इथे ठेवून घेऊयात कांदा भजी. त्यानंतर मस्त अशा इथे टम्म फुगलेल्या पुऱ्या ठेवून घेऊयात. त्यानंतर इथे आपण पापड ठेवून घेऊयात.
तर पाहू शकता इथे आपली अक्षय तृतीयासाठी थाळी तयार झालेली आहे. ही थाळी आपण अगदी एका तासात बनवू शकतो. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा ही अक्षय तृतीया थाळी. यामध्ये आमरस, मशरूमची भाजी, वालाच्या शेंगाची भाजी, वरण भात आणि भजी याची मी रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा.